Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. दक्षिण सोलापूर तालुक्याच्या बंकलगी या गावात आपण सध्या आहोत. या गावची लोकसंख्या जवळजवळ 3,500 ते 4,000 लोकसंख्या आहे आणि या गावाचे प्रतिष्ठित नागरिक आपल्यासमोर या ठिकाणी, तर थोडंसं कॅमेरा फिरवलं तर बरं होईल सर, या ठिकाणी बसलेले आहेत. आमचे मित्रसुद्धा या ठिकाणी आहेत, मल्लू धुळफिंडे साहेब, हे सर्पमित्र आहेत, प्राणीमित्र आहेत ते. आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर आहेत या बंकलगी गावचे प्रतिष्ठित नागरिक बाबासाहेब देशमुख, बापूराव देशमुख आपल्यासोबत आहेत.
बापूराव देशमुख.
एकंदरीत सध्या हे जे आता वारं जे चालू आहे, तुम्हाला माहितीच असेल, लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि येत्या ते 7 मेला आपल्या सोलापूर मतदारसंघाचं मतदान होणार आहे.
मतदान.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे आहेत आणि महायुतीचे उमेदवार जे आहेत ते राम सातपुते आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाचं समर्थन करता, तुम्ही कशासोबत आहात?
आम्ही याबारी काँग्रेस करणार, प्रणितीताई शिंदे, दिलीप मालकाचे माने साहेब सांगितलं, याबारी बदल करायचा आहे आम्हाला. स्थानिक उमेदवारासाठी आम्ही याबारी मतदान काँग्रेसला करणार.
म्हणजे आपले मालक दिलीपराव माने यांच्या सांगण्यावरून तुम्ही सध्या प्रणितीताई शिंदे यांचा प्रचार करणार आहे.
माने साहेब
आता आपण जर पाहिलं तर सध्याचे विद्यमान आमदार जे आहेत ते सुभाष देशमुख आहेत आणि म्हणजे राजकीय बलाबल जर आपण पाहिलं एकंदरीत सोलापूर जिल्ह्याचं, एकूण याच्या आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने अक्कलकोट आहे, दक्षिण, उत्तर आणि मध्य आणि त्याचबरोबर मोहोळ आणि पंढरपूर असे 6 मतदारसंघ आहेत.
मध्य. पंढरपूर. मंगळवेढा.
या 6 मतदारसंघामध्ये जर आपण बलाबल पाहिलं, राजकीय बलाबल जर पाहिलं तर 4 आमदार हे भाजपचे आहेत आणि एक जे आहे तो अजित पवार गटाचा आहे आणि एक काँग्रेसचा आमदार आहे.
हो, हो. एक काँग्रेसचा.
तर एकंदरीत आपण जर राजकीय बलाबल जर पाहिलं तर सध्या हे भाजपाचं पारडं जड दिसतं, पण तरी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही म्हणता की तुम्ही तुमचं समर्थन प्रणिती शिंदे यांना, असं का? आणि प्रणिती शिंदे याच निवडून येतील असं तुम्हाला वाटतं का?
वाटतं.
आणि जर वाटत असेल तर कशावर?
नाही नाही, स्थानिक उमेदवार आहे अडीअडचणी सोडण्यासाठी, त्यामुळे आम्ही स्थानिक उमेदवाराला याबारी मतदान करावं असं आमची अपेक्षा.
प्रणितीताई निवडून आल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा आहेत? म्हणजे तुमचे काय गावचे काय
सर्वांगीण विकासासाठी, गावासाठी, दुसरं काय नाही, वैयक्तिक काय नाही आमचं. सर्वसामान्य म्हणजे काय निधी मिळेल, रस्ते म्हणा, समाज मंदिर म्हणा, मुलासाठी शिक्षणासाठी काय म्हणा, गोरगरिबांची कामं झाली पाहिजे, ह्यासाठी दुसरं काय नाही आम्हाला.
तुमच्या गावामध्ये एकूण किती टक्के मतदान होईल आणि झालेल्या मतदानापैकी प्रणितीताई शिंदेना किती मतदान पडेल असं तुम्हाला वाटतं?
हां, थोडं आहे, 60-70% पुढं होतं.
60-70% पुढं. मग याच्यामध्ये प्रणितीताईला किती मतदान पडेल?
ते 60% पुढं होते, कारण कमी होत नाही.
म्हणजे एकूण मतदानाच्या 60 ते 70
60% हा, 60% पुढं पुढं.
बरं. बंकलगीचे नागरिक श्रीकांत बनसोडे हे आपल्या बरोबर आहेत. आता ते सुद्धा हा, आपले बनसोडे साहेब हे सुद्धा प्राणीमित्र आहेत, ते सुद्धा आपलं मत या ठिकाणी मांडणार आहेत.
प्राणीमित्र ते बी.
काय वाटतं श्रीकांत बनसोडे साहेब आपल्याला?
सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेष सांगायचं झालं तर दक्षिणमध्ये त्यात बंकलगी गावामध्ये प्रणितीताई शिंदेला यांना जास्त मतदान पडतील, कारण शहर मध्यमध्ये त्यांचं कार्य जे बघितलं तर अतिशय सुंदर आणि चांगलं कार्य आहे. महिला प्रवर्ग म्हणा, दलित समाज म्हणा, प्लस गोरगरीब म्हणा, यांचं एक मनाने काम करणारी म्हणजे प्रणितीताई शिंदे आहे. आता जनता खूप जागृत झाली आहे. जनता जागृत झालं आहे की व्यक्तीशी जातीवर मतदान न करता किंवा श्रीमंतीला मतदान न करता किंवा पैशाला बहाळून मतदान न करता आपली कामं ज्या उमेदवाराकडून होतील अशा उमेदवारालाच मतदान करतील असं अपेक्षा तर मी बाळगतो आणि माझंही मत काँग्रेसलाच जाईल. माझ्या प्रपंचाचंही मत काँग्रेसलाच जाईल.
पण आता सध्याची परिस्थिती अशी आहे की माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे एकंदरीत समीकरण तुम्हाला कसं वाटतं, त्यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आडम मास्तरांच्या?
नाही, भूमिका चांगली घेतली त्यांनी, प्रणितीताईला पाठिंबा देण्यासाठी भूमिका चांगली घेतली.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
त्यांची
अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला.
कोण?
आडम मास्तर.
हां.
त्यांनी जे केलं घरकुलचं आणि मागच्या वेळेला एकमेकाचे शत्रू जरी असले, एकमित्राचे आता एकमेकाचे मित्रसुद्धा झालेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांच्या प्रचाराची धोरा त्यांनी सांभाळणार आडम मास्तर.
हां. हां,
आणि आमच्या दक्षिण तालुक्यातून जे आहे अतिशय बहुमतानं ताईच्या मागं सर्वसामान्य जनता आहे.
बंकलगी गावातील प्रसिद्ध असा पंचकट्टा या ठिकाणी आपण आहोत आणि आपल्याबरोबर या बंकलगी गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आहेत. या सर्वांचं मत आपण आज जाणून घेणार आहोत. परंतु मला तुमच्याकडनं मत जाणून घ्यायचं आहे की बंकलगी गावामध्ये एकंदरीत वातावरण कशा पद्धतीचं आहे किंवा कोणाची हवा चालू आहे सध्या बंकलगी गावामध्ये, हे तुमच्याकडनं मला जाणून घ्यायचं आहे. काय म्हणाल तुम्ही?
फक्त हवाचाच विषय नाही आहे. आम्ही तरी असं ठरवलं आहे, BJPला मी मतदान करणारच नाही, काँग्रेसच करणार.
कशावरून म्हणजे राम सातपुते आम्ही ओळखतच नाही. राम सातपुते कुठून आला ते आम्हाला माहीतच नाही. हे नवीन चेहरा दिसलाय आम्हाला. हां, त्यामुळं आम्हाला ते त्याचा विषयच माहीत नाही, तर त्याला मतदान कसं करायचं? प्रणितीताई शहरामध्ये त्यांनी आमदार होती, तिनं ओळखीची आहे, तिने येत होती जात होती, त्याचा बाप गृहमंत्री असताना, त्यामुळे तिनं ओळखीचं असल्यामुळे तिला मतदान करायचं.
एकंदरीत राम सातपुते हे बाहेरचे आहेत आणि प्रणितीताई शिंदे या जे स्थानिक उमेदवार आहेत, त्यामुळे तुम्ही प्रणितीताई शिंदे यांना प्राधान्य देत आहेत.
बरोबर.
बरोबर.
पाणी पाहिजे, काय पण नको.
हां,
पाणी फक्त.
पाणी पाहिजे.
हा, अडचण तेच आहे पाण्याचं.
पाण्याचं अडचण आहे. गावात सध्या पाण्याचं टंचाई आहे, पाण्याचाच प्रश्न आहे.
ओलं कापडानं धुवायला पाण्या नाही.
सध्या पाणी आपल्या गावामध्ये पाणी किती दिवसाला येतं?
नाही, टँकरनं पाणी चालू आहे सर. आता सध्या टँकर चालू आहे गावात.
टँकर चालू आहे.
सध्या पाण्याचं टँकर चालू आहे गावामध्ये. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की या गावचे जे आहेत किंवा दक्षिण सोलापूर मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख आहेत, जे भाजपाचे आहेत. आणि या गावची समस्या तुम्ही इथले जे विद्यमान आमदार आहेत त्यांना तुम्ही कधी सांगितले की नाही?
काय
काय म्हणतात सुभाष देशमुख, काय म्हणतात त्याबद्दल?
एक मागा मागतात त्यांना.
सुभाष देशमुख काहीच नाही सर. यांना जो विषय मांडला आपल्या चौकापर्यंत गेला ना, त्याने आमच्या डोक्यातनं विसरून गेलं. किती वेळा प्रस्ताव सांगितला तर ते सभा झाला त्यांचा, त्यावेळेस त्यांनी बोलले तसं.
काय तर मागितल्यावर भीक मागा म्हणतात त्यांना, कशाला त्याला विचारायचं आहे?
2,500पर्यंत मतदान त्यांना होणार आहे 100%.
कोणाला?
प्रणितीताई शिंदे.
आणि राम सातपुते यांना किती मतं पडतील इथून?
ते आम्हाला माहीतच नाही, काय करायचं होतं.
ते कोणाच्या मनामध्ये कोण सांगत
राम सातपुतेंना मनामध्ये काहीच हे नाही आहे. निम्मा तरी मतदान राम सातपुते घेणार आहे हे 100% मी सांगतो.
यार माणसानं
बीजेपीचं
देशाचा जर विचार केला तर मोदी साहेबांची गरज आहे. काँग्रेसकडं कोणच नाही उमेदवार तसं नाही.
नाही.
भरपूर काम केलेलं त्यांनी.
निम्मा मतदान बीजेपी घेणारच आहे.
इथल्या ज्या लोकलमध्ये प्रणिती शिंदेचं काम चांगलं आहे.
वापर म्हातारे, वापर म्हातारे.
बघा सर, आता मी आणखीन एक मला तुम्ही आता म्हणलात म्हणून माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला आहे. आता हे ग्रामीण भाग किंवा बंकलगी जर आपण पाहिलं तर हे पूर्ण कसं एक शेतकरी बहुल गाव आहे.
बरोबर आहे.
त्या गावामध्ये शेतकरी राहतात आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दिल्लीमध्ये जे आंदोलन झालं शेतकऱ्यांचं आणि त्यांच्यावरती जो लाठीमार झाला किंवा लाठीचार्ज करण्यात आलं, तर तुम्हाला असं वाटतं की भाजपा सरकार हे जे आहे शेतकरी समर्थक सरकार आहे आणि शेतकऱ्यांवर एवढा लाठीमार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांचं समर्थन करता, त्याचं कारण काय आहे?
नाही, मोदी सरकार काय केलं ना शेतकऱ्यासाठी, कांदाचं हे करून टाकले, जे त्याचं कांदा त्यावेळी त्यांनी बंद करून टाकलं, त्यामुळे शेतकरी वर्ग थोडं नाराज आहे त्यांच्यावर. आणि इथलं लोकल जमीन प्रणिती शिंदेचं काम चांगलं आहे सातपुतेपेक्षा, तसल्या माणसाची गरज आहे, त्यामुळे आम्ही सगळे काँग्रेसला मतदान करू.
आम्हाला काँग्रेसच आहे.
प्रणितीताई शिंदे त्यांनाच आम्ही करणार.
बोला ताई.
ಮರಾಠಿ ಬರೋಲ್ಲ. ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳು. ಅದೇ ಕಾಂಗ್ರೆಸ್.
ताई, तुम्ही बोला, थोडं जोरात बोला.
शिंदेलाच घालणार आहे.
बरं ताई, इकडे या जरा तुम्ही, या तुम्ही.
पाण्याचा लई टंचाई होतो, त्याची पाण्याची सोय केली.
प्रणिती ताई, तुमचं नाव सांगा, तुमचं शिक्षण सांगा.
माझं नाव भाग्यश्री वीरभद्र कुमार, माझं शिक्षण 10वी झालं.
माझं नाव तुकाराम गायकवाड आहे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये 6 आमदार असताना भाजपचे, तर प्रणिताताई काँग्रेसच्या तरी लढत दिलेली आहे ते. कारण का एका गरीब बाईला डोल 15 जर असला तर 500 रुपये खिशात आणि 1000 रुपये आम्हाला लागतात. कारण प्रणिताताईची अशी लढत आहे एकटी, तिने टक्कर दिली आणि चांगल्या पद्धतीनं तिला मतदान होईल असं मी आमच्या बंकलीच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं. कारण आम्हाला काय पाहिजे, काम पाहिजे. आज एखादा गरीब मुलगाला किंवा भिकार चोटाला त्यांचे कामच आलं पाहिजे. घरापर्यंत गेलं तर मी डुलक्या मारत बसलो असं होऊ नये. मला एक विनंती आहे प्रणिताताईचं कसं त्याने गोरगरिबाचं कामं करत आलं असं होऊ नये की बाबा जे माणूस जर गेला तर काम झालं पाहिजे, कुठलाही माणूस माघारी होणे असं मला एक इच्छा आहे.
लोकसभा निवडणुकी में इलेक्शन चालू है अभी, उसमें कांग्रेस पार्टी की तरफ से प्रणीति ताई उम्मीदवार है और भाजपा से राम सातपुते.
हाथ को जाएगा हमारा.
हाथ को जाएगा? क्यों?
हाथ को डालते हैं.
इसकी वजह क्या है?
हमारा पानी तो उन्हें पानी पुरवठा करे, हमारे पानी ला रहे, गाँव पानी दे रहे.
कौन है?
आपको एक दिन सभा करके दूसरे दिन से टैंकर चालू करी उन्हें गाँव को. हमारे पीने को पानी नहीं मिलता हमारे को यहाँ.
अच्छा.
बात करनी हमारे
कमल को तुम्हें मतदान करने वाले हैं क्या हाथ को मतदान करने वाले हैं? कमल को क्या हाथ को?
हाथ को करते हैं. देखो, हम पानी कौन दे रहे हैं उनको?
हमारे पानी दिया, हमारे को रहने को जगह दिया, हाथ को करने वाले.
खड़े ले लोग फिरने लगे. हम पानी उन्हें आई 4 दिन का कोई पानी तो मंगना गए देने क्या हमना. हाँ.
प्रणितीताईंचं काम अतिशय चांगलं आहे आणि माननीय सुशीलकुमार शिंदे गृहमंत्री त्यांचंसुद्धा आमच्या ह्या दक्षिण भाग असो किंवा सोलापूर जिल्हा असो, त्यांचं अतिशय काम NTPC म्हणा, रोजगार निर्मिती म्हणा, अशा अनेक योजनांचं त्यांनी सोलापूर जिल्ह्यासाठी भरीव योगदान दिल्याबद्दल आम्ही त्यांना समर्थन देतो.
भाजपचे जे उमेदवार आहेत राम सातपुते हे उच्च शिक्षित आहेत आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे, अशी त्यांची ख्याती आहे त्या मतदारसंघामध्ये. म्हणजे राम सातपुते मला का नको?
हा.
नौका असल्यामुळं त्यांच्या कामाचा अनुभव आम्हाला नाही, त्यामुळं आम्ही राम सातपुते यांना समर्थन देत नाही.
मी मल्लिकार्जुन धुळखेडे, बंकलगी, तालुका दक्षिण सोलापूर. प्रथमतः मी तुमचा आभार मानतो सर, कारण आमच्यासारख्या या गावामध्ये इतकं भीषण पाणीचं परिस्थिती भेडसावत असलेलं मी तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही या ठिकाणी व्हिजिट केलात. तुम्ही आत्ताच तुमच्या कॅमेरा थ्रू तुम्ही पाहिलेलं आहात की 90 ते 105 असं काहीतरी अंदाजे, म्हणजे गाळ का पडलेलं वगैरे धरून एवढं खोल विहीर आहे. या विहिरीमध्ये एक थेंब पाणी नाही. आता जे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसलेलं पाणी आहे हे 10,000 लिटरचं एका टँकरनी आठवड्यातून 3-4 टँकर मागून या ठिकाणी पाणी टाकतात. तर सध्याच्या परिस्थिती पाहता एवढ्या मोठ्या उष्णतेचे लाटे जे वाहतात याच्यातून मनुष्यहानी, पशुहानी हे किती मोठ्या प्रमाणात होत आहेत, उष्माघाताचं प्रमाण आहे. ह्या सगळ्या संदर्भात याकडं सगळ्यांचं लक्षच नाही आहे. म्हणजे गावच्या राजकारणापासून ते गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टींना सोडलं जातं आहे. फक्त की काँग्रेस येईल की BJP येईल की वंचित येईल की MIM येईल की कोण खासदार आमदारशी यांच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. जे गावच्या सगळ्या गोष्टी सगळ्या अडचण्या दूर करतील तसे जे नेते असतील त्यांना आम्ही गावकरी मिळून मतदान करणार आहोत. आणि विशेषतः सरपंचापासून ते आमदार खासदारापर्यंत सगळ्यांचं हे एक कर्तव्य आहे की त्यांनी गावातल्या सुखी सुविधा जे आहेत हे पुरवलं गेलं पाहिजे. भारताचे जे पहिले पंतप्रधान होते त्यांच्यासमोर देखील हेच प्रश्न होते की बेरोजगारी, गरिबी वगैरे हेच प्रश्न होते. हे आजपर्यंत सुटलेले नाहीत आणि हे सुटणारे नाहीत, पण कमी प्रमाणामध्ये, कमी जास्त प्रमाणामध्ये जितकं पाहिजे जे सुविधा आहेत ते तरी पुरवलं गेलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा पाणी प्रश्न आहे. हा पाण्यास तरी आपल्या गावचे जे प्रश्न सोडवेल, आम्ही एक मताने 100% त्यांच्या पाठीमागं राहू आणि त्यांना.
कॅमेरा पर्सन अबू हुरेरा शेखसह मी इलियास सिद्दीकी, Janshakti News, बंकलगी, तालुका दक्षिण सोलापूर.